हॅलो गाईज, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. तर ना हा जो व्लॉग आहे तो खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज आहे बारा ऑगस्ट आणि उद्या म्हणजे तेरा ऑगस्टला पिल्लूचा चौथा बर्थडे आहे. Yes, fourth birthday. So obviously we are excited. आणि तसं बघायला गेलं तर ना आमची इतकी पण तयारी झालेली नाही आहे, म्हणजे लिटरली काहीच तयारी नाही आहे. इवन आम्ही त्याच्यासाठी नवीन ड्रेस पण घेऊन आलेलो नाही आहेत. गिफ्ट वगैरे आम्ही ऑनलाईन मागवलं आहे, पण ड्रेस किंवा बाकीची काहीच तयारी नाही आहे. तर जस्ट मी ऑफिसमधनं घरी आले आहे आणि त्यासाठीच मी आज ऑफिसमधनं अर्ली गोईंग घेतले आणि त्याच्यामुळे मी घरी आले. तर आता थोडंसं रेडी वगैरे होऊन आम्ही जातो बाहेर. आणि जसे की दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीही त्याच्या बड्डे दिवशी घरी सत्यनारायणची पूजा करतो, तर त्या पूजेची सर्व साहित्य सामग्री घेऊन यायची आहे. तर बरीच कामं आहेत, तर आम्ही निघालो आता. सो चलो तुम्ही पण आमच्यासोबत.
हा, हे होतं त्याला साईज.
हम्म, अशामधून पण चालते.
टोचायसारखं मस्त वाटतं किरकिर.
नाही, हा छान वाटते मला.
ये है साठ रुपये स्क्वायर फीट। नहीं, ये खराब होने का चीज। उनसे पूछना ये आओ कि लगवाना है कि नहीं लगवाना है उसको।
तर आता ना आम्ही अशी ग्रास घ्यायला आलोय, हे बघा. तर ही ग्रीन ग्रास आहे जी आपण गॅलरीमध्ये वगैरे खाली अंथरतो.
हाँ, तो क्या कहे?
तर हे ना पिल्लूसाठी सरप्राईज आहे ॲक्च्युली, ते तुम्हाला भेटेल नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला. तर त्याच्यासाठी मी ही ग्रास घेत आहे आणि म्हणजे मला त्याला असं पूर्ण सेट करून द्यायचं आहे जिथं तो दिवसभर खेळू वगैरे शकतो.
आओ आओ।
सो हे घेतोय आम्ही अशी वाली. तर ना उद्या पिल्लूच्या स्कूलमध्ये आम्ही चॉकलेट्स देणार आहोत, तर त्याच्यासाठी आहो आणि पिल्लू दोघं पण गेलो होते चॉकलेट्स आणायला. आला तर
मम्मा, सगळं चाकी देता बघ काकाने.
हम्म
हे बघ, हे बघ काका.
वा,
शिपी मम्मा चुती आहे.
कोणा कोणाला द्यायला आणला तू?
फ्रेंडला आणि टीचरला आणि मारूला.
हम्म, अच्छा, सर्वांना द्यायचं, ठीक आहे. मग ठेवून दे फ्रीजमध्ये.
हॅलो, तर लिटरली ना तर रात्रीचे साडेबारा वाजलेत. तर साडेबारा वाजेपर्यंत मी म्हणजे आम्ही ॲक्च्युली घर आणि किचन वगैरे आवरून घेतलं, कारण की उद्या बर्थडे आहे, घरी सत्यनारायणाची पूजा देखील आहे आणि मम्मी पप्पा प्रज्ञा प्रमोद भाऊजी सर्वजण येत आहेत. तर म्हणलं त्यानिमित्तानं थोडंसं घराची डीप क्लिनिंग करून घ्यावं. सो सर्व किचन रॅक वगैरे सर्व पुसून आवरून घेतलं, सर्व डबे वगैरे. त्याच्यानंतर बेडरूम आणि हॉल पण थोडासा आवरून घेतला. सो हे करता करता लिटरली साडेबारा वाजलेत आणि आता इतकी जास्त थकली आहे. परत सकाळी लवकर उठायचं आहे आणि खरी मजा तर उद्या येणार आहे. ते जे पंडित आहेत ना ते बोलले नऊ वाजेपर्यंत येऊन जाईन. सो नऊच्या आधी मला सर्व पूजेची तयारी करायचं आहे, प्रसाद वगैरे बनवून ठेवायला लागेल. तर मी झोपून घेते पटकन, कारण की ऑलरेडी खूप लेट झाला आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि भेटू मॉर्निंगला. Bye bye. Hello guys, good morning. So सकाळी उठून मी आंघोळ वगैरे करून घेतली आहे, छान केस वगैरे धुवून घेतले, कारण की ऑफकोर्स आज पूजा आहे. तर बाकी तयारी चालू आहे, आठ तर ऑलरेडी झाले आहेत आणि करतो अजून. कारण मी साडी वगैरे पण काढली, कुठली घालायची काय नाही वगैरे, दोन काढले, त्याच्यातली एक डिसाईड करेन. ओके, तर मी आता साडी घालून रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. ओके गाईज, तर आता मी छान साडी घालून रेडी झाली आहे, पण थोडासा मेकअप बाकी आहे. तर उठला उठला थोडंसं रेडी झाले होते मी, बेबी क्रीम वगैरे लावलं होतं, पण परत एकदा थोडंसं टचअप करून घ्यावं म्हणलं. स्टिक
म्हणजे ते बी घेऊ शकते.
काय काय काय
ते हे ग, ते हे आणले तू बघ, कॅव्हिटी आणलं तर पेपर कॅव्हिटी कुठे?
सो रेडी आहे मी आता आणि चला बाकी चालूच आहे. पंडितजी आहेत ना ते पूजा मांडतायत आणि बाकी सर्व आवरावरी झाली आहे. मलाच थोडंसं रेडी व्हायचं होतं, ते मी झाली आहे. आता जाऊन बसते मी पूजेला. हॅलो, तर सत्यनारायणची पूजा आमची झाली आहे आणि सोबत कॅन्डलची पण आम्ही पूजा करून घेतलो. म्हटलं नवीन सुरुवात आहे तर छान सत्यनारायणच्या पूजेसोबत यांचीही पूजा होऊन जाऊ दे. तर पूजा वगैरे झाली आहे. प्रज्ञा, मम्मी पप्पा सर्वजण तास दीड तासामध्ये पोहोचतील. पिल्लू गेला आहे स्कूलला, कारण की त्याला आम्ही पाठवून दिला असंच, म्हणलं येईल थोड्या वेळामध्ये दीड वाजता. आणि आहो इथे त्यांचे कपडे प्रेस करतायत.
ठीक आहे, तर आता स्वयंपाक अजून बाकी आहे, कारण की ते आल्यानंतर मे बी त्यांना लगेच आम्ही जेवायला देऊ. तर मी आता किचनमध्ये आहे आणि स्वयंपाक करणार आहे.
घे. हा चल.
घे घे.
अरे खेळून तर ते.
खोलून नाही, असंच घेऊन असं
उघडायचं असतंय तू.
तू घे, नंतर खोल.
उघडायचं नंतर. Happy birthday.
हा
अरे
अबे उचलते का रे?
जड आहे, जड आहे. Thank you म्हणला का?
आता खोला.
Rana thank you Rana.
अरे तुम्हाला thank you. ते काढलं.
असं वरतून खालतून.
काढलं. अरे बापरे, अरे बापरे.
अरे बापरे यार.
कोणाचं आहे हे? दाद्या घेऊन जायचं का आपण?
नाही नाही, ते पिल्लाचं आहे.
पिल्लाला नाही लागत म्हणे.
लाल तू आता छोटा आहे, तुला हे सगळं नाही जमत.
बापरे.
जा एक राऊंड मार मोठा राणा, त्याच्या पायावर जाईल बाबा.
ए ए दीदी हे उचल आता, त्याला खेळू दे.
छोटा आहे, तुला हे सगळं खेळायला बिलकुल नाही. आते- आते- आते तुला दूध आणते आहे, हे पाहण्यासाठी आहे.
बरं खेळू दे त्याला पण थोडा वेळ द्यायचं.
त्याला टू मिनिट्स बघू दे ना.
थोडं खेळू दे, बघू दे त्याला.
लाडू पाच दुसरं.
त्याला येत नाही अजून, खेळू दे ना.
मी खेळते आहे.
तुला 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 खाली करून देतो, तुला खाली करून देतो तुला.
हेच आहे का मंदिर?
ते विठ्ठल रुक्माईचं आहे, ज्ञानेश्वरांचं.
हे ज्ञानेश्वर मंदिर आहे, थोरलं पादुका, हे पण छान आहे. काळीस तर संध्याकाळ झालेली होती, तर आम्ही विचार केला की डायरेक्ट डिनरला जे बाहेर जाणार होतो ना त्याच्या आधी थोडंसं बाहेर जाऊ, मंदिरामध्ये वगैरे जाऊ, छान दर्शन वगैरे घेऊ. आणि त्याच्यामुळे सर्वजण मम्मी पप्पा प्रज्ञा भाऊजी आई ताई पण आले, तांजूताई, सर्वजण मिळून आम्ही इथं आलो आहोत. तुम्हाला माहितीच आहे, मागच्या एका ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं इथं जवळच एक साईबाबांचं मंदिर आहे जे की खूप सुंदर आहे. तर मी इथं त्यांना घेऊन आली आहे आणि सर्वजण येत आहेत आता. तर चला.
तर हा जो एरिया आहे ना, तर इथं अष्टविनायक गणपती आहेत. तर इथे तुम्हाला आठ गणपतीचं दर्शन एका रांगेमध्ये करायला भेटतं, तुम्ही बघू शकता. तर चला करूया. हे आहे मयुरेश्वर मोरगाव गणपती, सुरुवात इथनं झाली. सेकंड सिद्धिविनायक सिद्धटेक गणपती. दर्शन आमचं झालंय आणि थोडा वेळ आता इथं बसलोय आम्ही. काय कर प्रज्ञा? ए पिल्लू हाय कर, कुठं आलं सांग.
इकडे युग युग हा हाय कर बर.
तर साईबाबांचं छान दर्शन झालं. तुम्ही बघू शकता पाठीमागं मंदिर किती छान झगमगतंय ना. तर आता जवळच एक अजून एक मंदिर आहे, तिथं निघालोय आता. हो, तर मी आता आहे थोरल्या पादुका मंदिर. तर हे जे मंदिर आहे ना वडमुखवाडीमध्ये आहे, आळंदी रोडवरती. तिकडं जे आपण आता गेलो होतो साईबाबांचं मंदिर आहे आणि इकडं त्याच्या समोरच एक्झॅक्टली हे आहे थोरल्या पादुका संत ज्ञानेश्वर मंदिर. तर हे जर मंदिर बघितलं ना, स्टार्टिंगला त्यांनी छान पाटी लावली आहे जिथे त्यांनी लिहिलं आहे की संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांच्या भेटीच्या स्मरणात हे जे काही मंदिर वगैरे उभा करण्यात आलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. हा मंदिराच्या बाहेरचा एरिया आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर ना छान हरिपाठ चालू होता, सो आम्हाला हरिपाठ पण पाहायला भेटला.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, लास्ट टाइम जेव्हा मी इथं आले होते, जेव्हा मी इथला व्हिडिओ केला होता, तेव्हा इथलं बांधकाम चालू होतं, तेव्हा म्हणजे खूपच अंडर कन्स्ट्रक्शन होतं, बऱ्याच गोष्टी तयार नव्हत्या. पण आता पूर्ण तयार झालं आहे मंदिर. तर दर्शन झालंय, आम्ही निघालो आता. पण इथं त्यांनी एक गार्डन पण तयार केलं आहे, जिथं म्हणजे गार्डन चालू आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. पण या ब्लॉगमध्ये मी सर्वच नाही दाखवणार आहे, मी कधी तर सेपरेट येऊन दाखवेन, कारण की हा ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल आणि थोडंसं घाईघाईमध्ये मी व्हिडिओ करते, कारण की इथनं परत आम्हाला पुढे पण जायचं आहे, सर्वजण सोबत आहेत, त्याच्यामुळे एवढं काही जमत नाहीये. पण तुम्ही बघू शकता. तर तसंही घराजवळच आहे आणि मी बऱ्याच वेळा इथे येत असते, तर मी विचार करते की सेपरेट इथे येऊन मी या मंदिराचा एक छानसा ब्लॉग बनवेन, कारण की तुम्ही बघू शकता खूप छान मंदिर तयार करण्यात आलं आहे. दाखवण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, पाहण्यासाठी पण बऱ्याच गोष्टी आहेत. तर याचा मी सेपरेट ब्लॉग बनवेन, कारण की असाही हा जो ब्लॉग आहे तो पिलूच्या बर्थडेचा ब्लॉग आहे. सो हा स्पेशली त्या त्यासाठी आपण डेडिकेटेड ठेवूयात. तरी पण मी तुम्हाला एक छोटीशी झलक तर नक्कीच दाखवते. तर आता आम्ही आलो इथे मेड फायर नेशनला, फर्स्ट फ्लोअरलाच आहे आपलं, आणि आता वरती जातोय आम्ही. मस्त आलो आम्ही मेड फायर नेशनला.
काय घेते? घेतलं, परत फ्रेंच फ्राईज घेतलं. कसं वाटलं? मस्त, एक नंबर, मस्त आहे.
हा व्हिडिओ घेतला, व्हिडिओ व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
ओरडायचं नाही.
या या तुम्ही या पुढे या, या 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 लवकर.
पिल्लू thank you तर बोल सर्वांना. तिकडे ना जाणार ताई.
गिफ्ट आणलं.
Thank you बोल. गेले.